आता 6 वाजायचे होते, 7 वाजून गेले. आता कसं करायचं?
कुठं?
मुंबईला.
कशाला?
ड्रोन रिपेअरिंग करायला. 6 वाजायचे होते, 7 वाजले.
आता ट्रेन निघून गेली, आता कस काय जायचं?
मोबाईल मध्ये पाकिट वाजले तुम्ही.
किती वाजले?
मोबाईल कुठे? ते चार्जिंगला लावेल का?
7 वाजले, 7.
काय करायचं?
आता उद्या जायला लागन मुंबईला.
हा, गपचूप बसा.
सकाळी 5ला उठावं लागत, मग पंचवटीला.
मग तुम्ही काय सांगितलं होतं, रात्री 6ला उठायला लागेल.
मग अलाराम लावून ठेवला नाही.
नाही, चला.
तू काय म्हणला, मी लवकर उठन, तुम्हाला उठवीन. तू लेट उठला.
चला चला, उठा. असं गपचूप जायचं 6 7.
गाडी नाही माऊली आता, रेल्वे उद्या सकाळी.
मग नाही, आता जायचं, उद्या नाही जायचं. गाडीतच जा ना आपल्या आपल्या.
अरे बाबा, गाडी तिकडं ट्रॅफिक लय खतरनाक आहे.
काही नाही होत, चला.
काय ग दीदी, कुठली तू?
काय नाही. सिन्नर.
सिन्नर. कोणाला भेटायला आली?
माऊली.
भेटली का मग माऊलीला?
हो.
<laughs> तुझं काय नाव आहे?
आश्लेषा वैभव जाधव.
कोण दिलं तुला हे? आश्लेषाने. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आपल्या माऊलीला भेटायला सबस्क्रायबर आले सिन्नरवरून. ही सायकड्याची आहे, ही सिन्नरची आहे.
बारीक पंचर होती.
आज सकाळी फार उशिरा उठलो मी आणि माऊली सकाळी उठल्या उठल्या म्हणत होता की चला मुंबईला, चला मुंबईला. मी म्हटलो आता ती रेल्वे गेली पंचवटी, आता आता काय उपयोग नाही जाऊन.
पप्पा, इकडं पहा.
रडत होता खूप केवळ.
पहा.
तर आता अजय पण आलेला आहे या ठिकाणी. काय लागलं?
लागलं ना? हं?
काय लागलं?
लागला.
बँडेज पट्टी लावायची आहे का?
बँडेज पट्टी संपली.
कागद लाव तिथं, मम्मीला सांग.
मम्मी.
कुठून आले?
आम्ही तळेगाव दिंडोरी.
लॉलीपॉप कोण इथं ठेवलं होतं.
कोण दिलं?
तरी
हं? कोण दिलं तुला?
दादा, खा तुम्ही.
रोज व्हिडिओ बघता?
हो.
पूर्ण कोणते पण माऊलीचं लावू द्या, माऊलीचं लावू द्या.
काय नाव आहे बाळा तुझं?
नाव सांग रे तुझं आता.
स्वराज. आणि तुझं? सिद्धी आणि स्वराज.
गावाला जायचं परत.
जाऊ ना.
कशाला माहिती का?
हां हां, बरं बरं. हे तुला भेटायला सबस्क्रायबर आले पाय.
जाशाल का?
मुंबईला माझ्या बरोबर व्हिडिओ काढायला.
मुंबईला जायचं ना हे ड्रोन आणायला, ह्यांच्याबरोबर जायला लागेल आपल्याला.
हा, चल आपण घेऊन जाऊ. चल चल माझ्या बरोबर मुंबईला.
इथं बस ना थोडंसं.
चल लवकर इकडे ना. तू तर लांब पळायला लागला मला बघून.
नाव सांग ना तुझं.
आणि तुला एवढं लांबून भेटायला आलो, तू बोलत नाही. नीट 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 नीट.
नाव काय?
तुझं नाव काय?
माऊली.
माऊली.
असं बोलता का? असं का? नीट बस ना मग, मांडीवर बस ना. तुला काय? अरे तू तर लाजला रे. आता माझ्या बरोबर येतो मुंबईला. काय घ्यायचंय तुला?
ड्रोन रिपेअरिंग करायचंय.
ड्रोन.
रिपेरिंग करायचंय? नवीनच घेऊ ना आपण.
लय दोन झाले.
आ?
लय झाले
काय झालं?
लय झाले दोन.
लय झाले.
जास्त झाले ड्रोन आता.
मग इथं गावात रिपेअर नाही होत का तुम्ही? नाही होत. मग चला आता जायचं का असंच मुंबईला?
नाही.
तुझी थार घे, मग आपण थारने जाऊ. थार देतो का मला?
नाही.
का रे? दे ना.
नाही.
थार पाहिजे मला.
नाही.
दे ना एक चक्कर.
आमच्याकडं आमची थार नाही, ती त्यांची आहे.
मग कोणाची?
कोणाची त्यांची?
याच्यानं चालू होतं ना.
अरे तू इथे उभा राहा ना आता.
हा, ते सेल्फी घे.
पाणी पाहिजे मला.
गेला पळून.
माऊलीच्या मम्मीला दवाखान्यात घेऊन जायचे सलाईन लावायला. सकाळपासून नेमकेच एक एक सबस्क्रायबर माऊलीला भेटायला येत आहे. हे बघा आता पुन्हा एकदा. कुठून आहे तुम्ही? शिंगवे. अच्छा, शिंगवे येथून आले. ही दीदी आली माऊलीला भेटायला. काय नाव दीदी?
असता.
आस्था. तर मित्रांनो आम्ही गावामध्ये आलोय समर्थ हॉस्पिटलमध्ये.
सलाईन दिले डॉक्टरने.
सलाईन घ्यायचे का?
आरोच्या इकडं जाऊ. तुला काही सोडलं बरं का.
हॉस्पिटलमध्ये सलाईन लावणार आहे, तर ते सलाईनमध्ये सोडण्यासाठी हे औषधं घेतले.
पप्पा मला आहे ना तिथून खायला घ्या.
काय घ्यायचंय?
तिकडे.
ये मोटू पतलो.
हा. हा.
कोणत्या ठिकाणी सलाईन लावलंय मम्मीला? इकडे नाही, या बाजूला असेल.
सलाईन घेतले ना आता. एवढं पुढे आणले, याला घरी घेऊन जा.
पप्पा सोडून द्या. घरी नाही, आरोच्या इकडं.
एवढे पण खायचे का?
मी एवढं नाही, हे दोन खाईल फक्त आणि एक घरी खाईल. काय?
डेंजर झालं ग. माऊलीच्या जन्मापासून सलाईन माहित नाही मला. 7 वर्ष झाली. आताशी पहिलंच घेतले.
पप्पा मला काय भेटलं? पप्पा मला काय भेटलं पहा ना.
हा
काय दादू?
होट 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 तुमचा.
काय होट? कोणाचा होट आहे? तर मित्रांनो पाठीमागे शीतलला सलाईन लावलंय बघा. सलाईन संपायला जवळपास 1.5-2 तास लागल. तर आता आम्ही काही इथं बसणार नाही, आम्ही जरा बाहेर फिरून येतो.
हा मग चल ना आरोच्या घरी. नाही, आरोच्या इकडं.
कोणाच्या इथं जायचं?
आरोच्या इकडं.
ती शाळेवर जायचं?
हा हा.
शाळेवर जायचं? बर. तर मित्रांनो आता आम्ही जातोय शाळेवर, आरवच्या घरी.
चालेल बा. बाबा मी दोन पुढे का खात नाही माहिती का?
हा
मी आरोच्या इकडे गेल्यावर त्यावर मला खायला.
असं आहे का?
हा.
त्याच्यासाठी घेतला का एक पुडा?
आणि तिकडे गेल्यावर काय काय खाईल, काय काय घेईल, काय काय खाईल माहिती का?
शाळेवर आलो आत्ता माऊलीला घेऊन आणि इकडं पाठीमागं दिसत असेल तुम्हाला बांधकाम चालू आहे. आणि या ठिकाणी जे पण लोखंड आणलं होतं तर ते आता बाइंडिंग करायचं काम चालू आहे. म्हणजे जे पाईप आणले होते लोखंडी ते कटिंग केले आणि ते बाइंडिंग करायचं काम चालू आहे पिलरसाठी. कॉलम बनवून ठेवले बघा, किती जबरदस्त कॉलम आहे. आणि तिकडं पण बनवून ठेवले त्या जाळ्या. आणि इकडे कटरा मशीन आहे. आता हे जे पाईप आहे हे बघा कसे वाकवलेत. हा आपला प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटमध्ये हे बघा 12 खड्डे खोदले आता या ठिकाणी. मोठे मोठे खड्डे बरं का. हा छोटा खड्डा आहे, तिकडं मोठे मोठे खड्डे आहे ते. तर हे जे कंपाऊंड बनवलं आहे ना, ही बाउंड्री लाकडाची, तर त्याच्या आत आतमध्ये काम आहे हे सगळं. नको नको पडल तो खाली. इकडे बाहेर आहे, बाहेर.
अम्मा, दुसरं खेळू का?
हा शिसा खेळा, झोका खेळा.
सिसो म्हणा ना, झोका ते घेऊन राहिली.
हा मग दुसरं खेळा ना तुम्ही. हळूहळू पळू नको माऊली. या ठिकाणी झोका, शिसा, सरकोंडी, अजून हे काय आहे, सगळं काही आहे लहान मुलांसाठी.
याने मला पाय काय दिलं?
काय दिलं?
चिंगम. चुकून दिलं का?
ए हळूहळू आहे, पडशील ना दादा. ही टाकी आणली का आता?
2000 लिटरची.
केवढ्याची?
8,500 रुपयाची, हिमालया कंपनीची.
मग टेन्शनच नाही राहिलं आता.
2000 लिटर पाणी एकदा भरलं पुरून जाईल तेवढं पाणी.
तिकडं ते 2 टिपाड, पण ते 2 टिपाडात काय होणार नाही एवढं. त्याच्यामुळे ही 2000 लिटर टाकी आणली, हे भारी काम झालं आता.
अंडरग्राऊंड टाकी 5000 लिटरची आहे.
हां हां.
आणि टॉयलेटची राहते ती एक मोठी, त्याच्यात पाणी साठा राहील, कामं असतो.
आरव माऊलीला सायकल शिकवतोय बघा. सोडू नको बरं का, तो पडाल. माऊलीचे व्हिडिओ कोण बघतं?
दोघं.
दोघं पण.
मी पण.
तू पण. ही छोटी कुठे राहिला ही छोटी?
नागरे मावशीच्या इथं.
आणि तू?
कल्याणला. मायरा.
मायरा. वाव. माऊली बसलाय सीटवर, त्याला त्या सायकलला कॅरियर पण नाही आहे. बघा यांची गंमत. थांब थांब, मागे पडल बरं का.
मला चालली सायकल.
माऊली आता चाल घरी. बस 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 बस. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये आलो. आता माऊलीच्या मम्मीचं जे सलाईन लावलं होतं ते संपलंय बघा.
इतक्यात संपले, पण बसायला लागलं 2 मिनिटं.
बरं वाटलं का?
हा बरं वाटलं.
रस्त्यात गंगा भेटली, निकिता भेटली. आम्हाला घ्यायचा या ठिकाणी भाजीपाला. मुंबईला गेले होते ना तुम्ही?
हा मुंबईला गेलो होतो.
मजा आली का?
खूप मजा आली. अंग दुखायला लागलं बसून बसून.
कसं काय, कशात बसले होते असं?
ट्रेन मध्ये.